आपण आता पालवणी फाटा ते मंडणगड शहर असं जात आहोत. रस्त्याची एवढी बेकार अवस्था आहे, आपण पाहू शकता. ॲक्च्युली गेले 2 वर्षापासून हीच कंडिशन आहे. प्रत्येक वेळेला काम होणार आहे, काम होणार आहे हे सांगतात, पण साईड पट्टी किंवा रस्ता हा अद्यापही झालेला नाही आहे. आता आपण परिवार पार्कच्या जवळून जातो आहे. परिवार पार्कचं जे गटर आहे त्याची जी दुरवस्था एकदम दयनीय आहे. बघू शकता केवढी घाण आहे. तीच पाईपलाईन ते खणून ठेवले, जोरात पाऊस पडतोय, सगळे दगडे रस्त्यावर येत आहेत आणि खड्डे आहेत ते आहेतच. ते खड्डे एवढे आहेत की पाय जाईल माणसाचा. मंडणगडातले जे रिक्षाचालक आहेत किंवा बाईकस्वार आहेत त्यांनासुद्धा चालताना खूप कठीण जात आहे. खडी पण रस्त्यावरती आलेली आहे आणि प्रशासक आपले जे आहेत ते सुद्धा याच रस्त्याचा रोज अवलंब करतात, परंतु याच्याकडे अजूनही लक्ष का जात नाही हे कळत नाही आहे. हा कॉलेज आणि हायस्कूलचा रस्ता आहे, याच्यावरून विद्यार्थी ये जा करतात. जर एखादा अपघात झाला तर याला जबाबदार कोण? रस्ता किमान जेव्हा उन्हाळा होता तेव्हा तरी रस्ता झाला असता तर ठीक होतं, पण या शहरातला रस्ता आहे. शिक्षक लोक, तलाठी लोक, म्हणजे जे कोणी सरकारी अधिकारी आहेत ते सुद्धा रोज या रस्त्याने ये जा करतात. हे बघा, हे खड्डे पाहू शकतो आपण. एवढी बेकार अवस्था आहे की म्हणजे बोलून सोय नाही. आणि वारंवार व्हिडिओज करण्याचा हेतू हाच आहे की हे काम व्हावं, कारण की जाता येताना रोज ह्याच रस्त्याने जायला लागतं आणि एवढं कठीण म्हणजे रस्ता झालेला आहे. जर दुसरी गाडी समोर आली तर रस्त्याच्या बाजूला खाली उतरायला पण जागा नाही. हायस्कूलजवळसुद्धा जे खड्डे मारून ठेवले त्यात एवढं पाणी भरून आज पाणी चढलेलं होतं. आता थोडा पाऊस थांबला आहे. प्लीज विनंती आहे की हा रस्ता जो रोज सगळे नागरिक जाता येतात तर त्यांच्यासाठी हा रस्त्याचं काम करून पहिलं घ्यावं. हे जे गटर खणलेले आहेत त्याचा काहीच उपयोग होत नाही, नुसते खड्डे मारून ठेवलेले आहेत, पाणी रस्त्यावरूनच जाते. आणि हे कशामुळे होते तर वेळीच काळजी घेतली नव्हती त्यामुळे झालेलं आहे. आता आपण नगरपंचायत हद्दीमध्ये आहोत, आपण पाहू शकतो रस्त्याची केवढी प्रॉब्लेम आहे तो.